सोशल मीडियावर viral होणाऱ्या व्हिडिओजमध्ये प्राण्यांचे व्हिडिओ नेहमीच विशेष ठरतात. त्यातले काही आपल्याला हसवतात तर काही थक्क करून सोडतात. असाच एक थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. या व्हिडिओमध्ये एक माकड किंग कोब्रासोबत खेळताना दिसत आहे. अहो, ज्याला पाहून सिंहही वाट बदलतो अशा या विषारी सापाशी खेळताना माकडाची निडर शैली पाहून सगळेच अवाक झाले आहेत. हा प्रसंग पाहून आपले हातपाय थरथरू लागतात, मात्र माकडाची धमाल काही थांबत नाही. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एक माकड चालत येतं आणि त्याच्यासमोर दोन साप बसलेले असतात. या जीवघेण्या दृश्याने अंगावर काटा येतो, पण माकड मात्र कसलाही विचार न करता थेट एका सापाला उचलतो आणि आपल्या गळ्यात माळेसारखा लटकवतो. या कृत्याने तिथे बसलेला दुसरा सापसुद्धा थक्क होऊन माकडाकडे पाहत राहतो. ही धाडसी कृती पाहून सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकतो. माकडाच्या या बिनधास्तपणाने नेटिझन्स अक्षरशः फिदा झाले आहेत. या थरारक प्रसंगात आणखी एक गंमत म्हणजे तिथे बसलेली मादी सापही माकडाच्या या कारनाम्यावर थक्क झाली. कोब्राचा रुद्रावतार पाहून सापसुद्धा दूर पळतात, पण माकडाने मात्र त्या कोब्रालाच खेळणी बनवलं. माकडाची ही बोल्ड स्टाईल पाहून लोक म्हणू लागले आहेत, हा तर जंगलाचा खरा राजा. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी माकडाच्या धाडसाचं कौतुक केलं, तर काहींनी या सीनला धमाल आणि मनोरंजनाचं पुंजक म्हटलं. खरं तर असे व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच viral होतात, पण माकडाचं हे धाडस आणि कोब्राचा हा ड्रामा एक वेगळ्याच पातळीवरचा आहे. या व्हिडिओचा शेवटसुद्धा तितकाच रोमांचक आहे. माकडाच्या त्या अफलातून स्टाईलने लोक अगदी हसत आहेत आणि थरार अनुभवत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुमचंही मनोरंजन झालं ना? जर तुम्हाला असेच थरारक आणि मनोरंजक व्हिडिओ आवडत असतील तर लगेचच S S Marathi news चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा भन्नाट व्हिडिओजसाठी आणि भन्नाट अपडेट्ससाठी आमच्यासोबतच राहा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा.